Ulhasnagar crime ब्रांचने ऑनलाइन फ्रॉड करणाऱ्या एका नायजेरियन आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडून जवळपास ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल क्राईम ब्रांचने हस्तगत केला आहे. सध्याचं युग तंत्रज्ञानावर आधारित असल्याने सर्वत्र डिजिटल पद्धतीने मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार होत आहेत. त्यामुळे ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. अशाच प्रकारे ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या नायजेरियन आरोपीला उल्हासनगरच्या क्राईम ब्रांचने पुण्यातून अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपीचं नाव अलेक्झांडर इफान्सी असून तो पुण्यातील वडाची वाडी येथे राहत होता. काही महिन्यांपूर्वी त्याने badlapurातील एका व्यक्तीला कॉल केला आणि इंग्लिशमध्ये संवाद साधून तुम्ही व्यावसायिक कर्ज घेण्यासाठी बँकेशी चौकशी करत होता, त्या संदर्भात हा कॉल असून मी तुम्हाला कर्ज मिळवून देऊ शकतो, परंतु तुम्हाला त्यासाठी इन्कम टॅक्स आणि कस्टम ड्युटीसाठी आधी पैसे भरावे लागतील, असं सांगून तब्बल तीन लाख रुपयांची ऑनलाईन फसवणूक केली. याबाबतची तक्रार badlapur पश्चिम पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. या प्रकरणाचा समांतर तपास करताना तांत्रिक तपासाच्या आधारे ulhasnagar crime ब्रांचला पुण्यातील अलेक्झांडर इफान्सी याची माहिती मिळाली. त्यानुसार क्राईम ब्रांचने त्याला अटक केली. त्याच्याकडून लॅपटॉप, दोन मोबाईल आणि तीन एटीएम कार्ड जप्त केलेत.